मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर. ऑक्टोबरचा हप्ता या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार. पाहूया सविस्तर अपडेट. राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाच्या योजनेसाठी मोठा निर्णय घेतला आहे. शासनाने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्याचा लाभ देण्यासाठी एकूण चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. ही रक्कम संबंधित विभागामार्फत वितरित करण्यात येणार असून सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये हा निधी थेट जमा केला जाणार आहे. लाभ वितरणाबाबत महत्त्वाची बाब. शासनाच्या निर्णयानुसार या निधीचा लाभ नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच काहीच दिवसांत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे लाभार्थी महिलांची केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली असो व नसो, तरी देखील त्यांना या महिन्याचा हप्ता मिळणार आहे. राज्य शासनाने या निर्णयाद्वारे कोणतीही बहीण वंचित राहू नये याची खबरदारी घेतली आहे. शासनाने सर्व लाभार्थ्यांना आवाहन केले आहे की आपल्या बँक खात्यांची माहिती व मोबाईल क्रमांक अद्ययावत ठेवावेत, ज्यामुळे निधी जमा झाल्याची माहिती एस एम एसद्वारे वेळेवर मिळू शकेल.